काय धुका आहे बघा मित्रांनो, बापरे. हे पर्याच्या वरचं आहे हा. हे सगळी वाफेने झालंय बघा. बापरे, पांढरं पांढरं एवढं उजाडलंय तरी पण धुकं बघा किती आहे ते. बघा समोरचं बल्लाळेश्वराचं मंदिर सुद्धा दिसत नाही आहे बघा, किती धुकं पडलंय. भरपूर थंडी पडते. आता तर सुरुवात आहे, अजून 2-3 महिने काय होईल काय माहिती. बघा आकाश आणि हे धुकं सेम वाटते दोन्ही पण. बघा बघा सूर्य किती वर आलाय, हा तरी पण बघा धुकं बघा. सूर्य पण एकदम पूर्णपणे दिसत नाही आहे धुक्यामुळे, फिकट फिकट दिसतोय. काय सुंदर निसर्ग बघा. झाडं पण पूर्ण दिसत नाहीत लांबची, भुरकट भुरकट दिसतात आहे, कारण का हा खाली पर्या वाहतोय ना बघा, याची ही वाफ निघते दव्याच्या पाण्याची. माझ्या इथे सूर्यफुलांची फुलं पण काय छान फुललेत बघा. अशी थंडी ही कोकणातच हो, मुंबईला नाही. शहरामध्ये गेलीत लोक, बस्तीत कामावर चढलीत सुद्धा. कोकणातली लोक बघा, अजून काय कोणाची गुरं पण सुटलेली नाही आहेत. या थंडीमधून काय म्हातारे कोतारे येणार हो गुरं घेऊन, त्यांना पण तर थंडी लागते. ती लोक पण आपला पडवीमध्ये कुठेतरी पिरसं पेटवतात आणि शेकत बसतात. जरा धुकं जातंय का, थंडी जाते का जरा बघतात. गुरं पण उठायला बघत नाही, जागेवरून बसलेली असतात ती. केळीच्या पानावरचं पाणी बघा दवेचं, बघा कसं नितलतंय खाली, वरून तर थेंब थेंब पण पडतंय केळीच्या पानांवर. हे बघा पाणी. झाडांची पानं सगळी ओली ओली झालीत बघा, कसं थेंब थेंब पाणी पडतंय खाली. किती छान वाटतंय बघायला मित्रांनो. खरंच मी खूप भाग्यवान आहे की माझं सासर कोकणामध्ये आहे. खरंच मी खूप भाग्यशाली आहे. देवाने मला माहेर नाही दिलं, पण माझं सासर नक्कीच कोकणामध्ये दिलं आहे ना, खूप देवाचे आभार मानते मी.
सूर्यनारायण आलेत वर, पण काय अजून धुकं गेलेलं नाही. ही मी पालाभाजी पेरली होती. पालाभाजी पण बघा कशी दवेवर मस्त झालेली आहे. हे बघा, आता ना यांना पाण्याची गरज नाही. या दवाच्या पाण्यावरती चांगली होते पालाभाजी, मुला वगैरे सर्व. बघा काय छान झाली आहे. हे मी मोठं झाड ठेवलेलं आहे बीसाठी. किती सारं बी आलंय बघा. आता हे बी काढून आहे ना मी सुकवणार आणि ठेवून देणार. पावसाळ्यामध्ये कधी पण पेरू शकतो आपण. भेंडे पण लावलेत मी, भेंडे पण आलेत. हे बघा, हे बघा इथे पण आलेत. अळूच्या पाण्यावरती बघा, हे बघा दिसते तुम्हाला कसे थेंब थेंब जमा झालेत. आता मी हात लावला तसं ते पाणी पसरलं बघा. वाव, काय मस्त मजा, मस्त निसर्ग. हे असं सर्व निसर्ग बघूनच ना माणसाचा अर्धा आजारपण तर गुल होतं, बरं वाटतं त्यांना. काय थेंब थेंब पाणी, हे बघा दिसतंय पाणी. वाव, सगळ्या झाडांना पाणी जमा झालंय बघा. मी झाडांची छाटणी केलेली ना, हे बघा नवीन पालवी आली है ना. मी म्हटलं ना आता त्यांना पाण्याची गरज नाही. या वाफेच्या दव्याच्या पाण्यानेच ना मस्त झाडं होतात. हे बघा गुलाब बघा काय फुलले छान. वाव मस्त, जसं काय कमलाचं फुलच आहे. मी ना गुलाब फुलली तरी काढत नाही. झाडावर किती छान दिसतात बघा. पाखरं येऊन बसतात, टोचतात. एक चिमणी आहे, तिची एवढी मोठी चोच आहे, ती एवढी मोठी चोच आहे ना, असं आतमध्ये घालून रस शोषून घेते. किती छान वाटतं बघायला. बघा पर्यावरचं काय दिसत नाही, कोण आलंय का कोण गेलंय बसलंय काहीच दिसत नाही. बघा काय धुकं, बापरे, मस्त वाटतं एकदम. कनेरीची फुलं सुद्धा बघा काय टवटवलेत मस्त. सुंदर निसर्ग माझ्या अंगणातलं, सुंदर कोकण. इथे पण मिरच्या बघा किती आल्यात. हे शोपीसचं झाड आहे माझ्याकडे, बघा त्याची पानं कशी आहेत आणि त्याला फुलाची कळी बघा कशी येते. दोन आल्यात, एक ही आले, एक तिकडे पाठीसुद्धा आलेली आहे बघा. मस्त बघा कशी मस्त कली आहे.
थंडीमध्ये हे बघा वांगीसुद्धा आलेत माझ्या झाडावर भरपूर. हे बघा दाखवते तुम्हाला. हे बघा किती मोठी मोठी आलेत. हे बघा आणखीन दाखवते. हे बघा, है ना, खूप मजा येते कोकणामध्ये. ताजी ताजी भाजी, सुंदर निसर्ग, खुल्ली खुल्ली हवा आणि हे सुंदर माझं घर, सुंदर वातावरण. हे बघा इथे पण भेंडे आलेत. कोणाला नाही आवडणार हो. हे बघूनच माणसं ना एकदम खुश होतात, निरोगी एकदम. लगेच आजार पण त्यांचं गुल. माझ्या अंगणामध्येच केलीचं झाड पण आलंय आणि दिसायला एवढं छान दिसतंय ना ते. म्हणतात ही रान केली आहे, पण त्याची केलीची पानं तर आमच्या गणपती बाप्पाच्या निवेदाला उपयोगाला येतात, घरच्या देवाला निवेद दाखवताना उपयोगाला येतात. त्या दिवशी मी दोडके काढले होते, तरी पुन्हा आले बघा दोडके छोटे छोटे. हे बघा किती सारे आलेत. आता हे पण मस्त मोठे होतील 4-5 दिवसामध्ये. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. मी मोठे व्हिडिओसुद्धा टाकते, रोज एक व्हिडिओ टाकते. नक्की माझे व्हिडिओ बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.